महाविकास आघाडीतील सांगलीचा तिढा आता सुटता सुटत नाहीये. सांगलीवरील ठाकरेंच्या शिवसेनेनं आता दावा कायम ठेवलाय. चंद्रहार पाटलांसाठी sanjayraut आज सांगली दौऱ्यावर दिसतायत, तर congressचा ठाकरेंना आघाडी धर्म पाळण्याचा सल्ला सुद्धा देण्यात आलाय. ठाकरेंनी आघाडी धर्म पाळत सांगली सोडावी, पटोले आणि वडेट्टीवार यांनी याबाबतची मागणी केली आहे.
मैत्रीपूर्ण लढती होणार की काय होणार?
मी आता हायकमांडला आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, पण ही जी आघाडीचा धर्म जो वरिष्ठ नेते पाळत नसतील तर कार्यकर्त्यांमध्ये रोष होणार स्वाभाविक आहे. आखरी या पद्धतीचं होता कामा नये. महायुतीत तर आमच्यापेक्षा जास्त महाभारत आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. पण दोन जागेचा जो विषय होता, मुंबईतल्या एक जागेचा विषय होता, पण त्याला सामोपचाराने सोडवण्यापेक्षा या पद्धतीनं वन वे करायचं हे कोणालाच मान्य होणार नाही.
आघाडी धर्म सगळेच पाळतायत, तेही पाळतायत, आम्हीही पाळतोय. आता या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा कामाला लागलं पाहिजे. आता रामटेक हे आमचा मतदारसंघ होता सिटिंग, त्यांनी उमेदवार जाहीर केला, आम्ही काय बोललो का? नाही, तर त्यांनी केला, आम्ही काम करू त्यांच्या उमेदवाराचं.